एका न्यू ब्लॉगमध्ये आपलं स्वागत. आज जात आहो नंतरला आंबिवलीत. फायनली 1 मार्च. आम्ही लवकर काय जाऊ माहित का? आज नवीन कपडा आणायचे तेव्हा आणणार हं? तेव्हा चला लवकर आम्ही आज. तिकडे जनरेटर सर्व्हिसिंगला लावलाय, तिकडे दाखवता मग रस्त्यात सगळा तुम्हाला आज भेटता.
मी एक गलत बनवत आहे एक मना फक्त नाकते
तो काही आम्ही सेटअप बिटअप जोडून घेतलाय. बरं रे, सेटअप बिटअप जोडा. फार उन्हात
सेटअप जोडलाय पहा तिकडं ना खतरनाक फार वेट होऊन लागत.
उन्हात फार उन्हात. हा ते ट्रस जोडायला लावलाय
आद्यांत काय ते वर्तन मांडत असं ते ना मी तुम्हाला एक सांगता, मे महिन्यात तर हिंडूच नको, नाही तर माणसं मराल बिराल.
मला घरात जायचं आहे.
खाली हो पडा 5 किलो कोण गेला तर आमच्याकडून
आद्या भाई आमचा हेडफोन ठेवून तिकडे सेटअप लावला आम्ही. तर ट्रस लावायला लावलाय. फार उन्हाचा आहे.
आम्ही जनरेटर आणला ना, कोंबड्या आणल्या आहे तिकून ना त्याच्या कलेची काय इकडं ते
तर बाय तो कोंबड्या गेला आहे.
जनरेटर आणला ना. या कोंबड्या पहा, या आता कापल्या
ये
या कोंबड्या
ये आता कापजेतील
यातले एक घेन पडाल घरा माझी कराय.
मार बेकार. ते सामान जोडता बाकीचं आहे ते मग दाखवता रातचे बिच्चे काय तुम्हाला सगळं.
चालत तर मग पुढचा व्हिडिओ पुढे दाखवू.
तो गाईज, आज आमची न्यू जर्सी आले, त्याच्यावरली जॅकेट घ्यायची आहे अजून.
आमचं हे इकडे
तर तिथं फार खतरनाक दिसत. शेट आमचे परत नवीन घेतलेला आहे.
शेटला खूपच आभार,
परत जॅकेट होते, जॅकेट यायचे ती तर फार पावडर थपायला लागलाय.
पण अजून घाबरू नको, कसा घाबरू नको, अजून अजून आम्ही चेंज होऊन अजून चेंज होऊन कसा.
अजून चेंज होऊन अजून तर फार व्हायरल व्हायचं महेश भाई.
अभी तो शुरुआत है,
अभी तो सुरुवात है. खतरनाक असतं.
अभी तो ट्रेलर है, फीचर बाकी है.
आद्या भाई आमचा आहे. आद्या भाई, यो आमचा आद्या भाई आणि उसका ब्रदर. तू काय काय घेऊन चालला नाही तर ती लाजत फार तिकडं. आई फार लाजत, नको मजा करत आहे. तुझी तयारी बाजूला ते तिकडे दाखव तुम्हाला मी. आमचा ट्रस बिरस सगळा रेडी झालाय. आम्ही पण तयारी करून आला नरम आहे. आम्ही पण तयारी करून आला. आमचा ट्रस वगैरे अख्खा तयार झालाय, रेडी.
आम्ही तर आता तयारी केली जरा.
प्रोग्राम वीज अख्खा.
प्रोग्राम आता चालू होल.
आणि रोशन भाई ते खतरनाक साखली बिकली घेऊन राहिलाय.
अक्कल नको दाखव यार, चोरून बिरून घेऊन पर्यंत मी.
<laughs> चोरून बिरून घेऊन मला असं करत आहे. तर तिकडं थंडा पिंडा पिया जाऊ आम्ही पण. तर आम्ही एक वखत वाजवलाय ना, यो असा लागलाय धुराच्या पता करा.
आखा दूर तिकून निघा त्या एंट्री दूर कसा रसवाला.
हे आमचा राहुल दा रसवाला. <laughs>
तर सो गाईज, इथं आपला आपण गाणं शूट पण होतं.
गाण्याचा शूट पण आहे ते तिकडं.
इकडं तो कोण माहित नाही आम्हाला, तर आम्ही कसं ते माहित नाही ना तिला ते वाले.
कोण आहात माहित नाही आम्हाला. काय ग पोरी असा ग्लास ते वालं.
हा, तर आमचा ट्रेस दाखव रे, आपला ट्रेस असा ट्रेस आपल्या कसा लाईट असते ना, इकडं कॅमेरामॅन आपले सगळे आहेत.
ट्रस लाईट जास्त आहे आज. फार असा लाईट आहे सफेद सफेद.
तर ते तिकडे मोहीर म्युझिकल पण आलाय, तसा आमचा दणका पाहाय मोहीर म्युझिकल पण आलाय तिकडे आहे.
आमचा दस्तार मयूर मुजगल
तो जरा शेटच्या बता करत नाही चांगल्याच.
ना शेठ जरूर टेन्शन मध्ये आहे आज.
तर शेट ना ते कसं बता करत आहे.
शेट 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 बता करत.
तर बस तेच तर. हाय कर रे बाबा.
हाय कर रे बाबा.
आमचा मयूर म्युझिकल हा आमचा फ्रेंड होता, पण तो आम्हाला आता विसरून गेलाय सध्या. आणि झोपला पण आलाय, पण आम्ही पेहून पण मग
पेहून आम्ही थोडे वेळात नाही. मग इथं गाण्याचा शूट चालू आहे.
हॅलो, बघू शकता इकडे डान्स पण चालू आहे.
गाणं शूट आहे ना, इकडे कट झालाय ना. आमचा ओनर म्हणजे ऑर्डर देणार माणूस म्हणजे आमचा आधी भाई चालला इकडं पटापट. महेश नरमे आम्ही ते चालला.
चालला मस्त.
आम्ही चाकणा खायला लागला इकडं. रोशन भाई फार ते पडतो यो बाबा. तर तुम्ही चाकणा थंडा बिंडा पेव.
पैसे नाही मिळाले.
अँड आमचा गाय ऋतिक भाई तिकडं लागला व्हिडिओ काढाय होतो भाई.
त्याला व्हिडिओ बनायचा आहे.
त्याला एक व्हिडिओ काढायचा आहे आमचा फॅनला. मग तेव्हा गाणं टाकून व्हिडिओ पहा आमचा. यो आम्ही इंस्टाला टाकून ना रे, इंस्टाला मी टाकून, एक इंस्टाला मी टाकून.
इंस्टाला.
इकडे ऋषीभाई आमचा थंडा पेत आहे.
ऋषीदा आमचे कधी पण नसतात, पण ते आज आले.
धीरूभाई.
ते आता नेटवर्क नाही.
नसं नेटवर्क नाही ना याची का आपण कुछ भेंचोद ती माहित तुम्हाला नाही.
हे इकडे, जास्ती संसार त्यांच्यावर.
आमचे जरा आता जास्त राहत नाही, कारण की ह्यांचे पोरबाल जास्त संसारात पडे ना भाई लोक, त्याच्यामुळे. नाहीतर ते सोडलं नसतं त्यांनी. काय रे ऋषीभाई, तरी पण येतात ते ऑर्डरला. I like ना मुश्किल नाही. यो जास्तीच शॅड आहे ना, तुम्हाला दाखवता.
आणि इकडे मशीन वगैरे, ते रिमोट वगैरे.
हा इकडं सारफ्याचा ये मी चालवता ये गाड दोन ये तीन हे ते नको ते असा तर दाबतो मी बरोबर. सिस्टम तिकडं
तर होत्या त्यांचा गाणं अजून तर बहु रेकॉर्डिंग आहे बहु.
फार ते रेकॉर्डिंग कैशा करत हा पण त्यांना काय नाही.
पण ते काही होत नाही. पण काय सांगाल त्यांना, आता करता येतं करून दे तसं तसं आम्ही काही नाही सांगू.
आम्हाला वाजवायचं आहे पण काय
पण लवकरच करा असं आम्हाला वाजवायचं आहे. आम्ही आता चाललो जेवायला.
सो आता आम्ही चाललो जेवायला आणि हप्ता मारतो कसा तरी.
पोटात कावल्या रेडला, सकाळपासून जेवलेलं नाही. आम्ही गेलेलो होतो राईस खायला, पण राईस पण असं खतरनाक नव्हतं.
काही वडापाव खायला एवढं फसवत ना तुम्हाला.
कसा ऋतिक?
यो वडापाव खायला इकडे ठग.
मी वडापाव खाणालोय नाही, सॉरी, राईस खाणालोय आणि राईस पोटाला लागलाय आणि मी दोनदा जाऊन आलोय आणि
पण एक वाईटच होता राईस, तर मजा नाही आली आम्हाला.
ना पहा आज आमचा शो.
नाही यो मयूर म्युझिकल असा
आता थंडा पेला ना, चिकनचा राहिलाय अर्धा ते.
खाता खाता त्या पण आम्ही ना. महेश जुरुक शॅड आहे, त्याला माहिती आज काय नाही भेटायचं.
रोहितने काय सवय नाही केलेलं आमची.
मी
तर आम्ही कसं आम्ही अजून यांचा
काय तुम्हाला माहिती आहे, यांची भाईची गाण्याची फार शूटिंग करायची चालू आहे.
बहु रेकॉर्डिंग व्हायला आहे त्यांचा गाणं. ए एवढा काला नको ना करू, रात आणशील ना तू.
एकदाच आम्ही भुराव करत सॉरी ते चुकून
कालच होतो, कालच दिसू राहिलं, तसा काय नाही.
ते हे आम्हाला शिस्ता
आम्हाला पोरीनी पडले ना तरी चालेल. आम्ही ते आहे बस.
हे पाय.
आमचं ऋतिका कोणता रे माझ्याकडे?
माझ्याकडे.
माझ्याकडे आमचा बघू शकता ऋतिक माझ्याकडे. चालेल, तर मग आम्ही आता जेवायला जातो, तर मग दाखवतो तुम्हाला.
जेवता. रातच्या जास्त सगळा भाई कॅमेरामॅन रातचे माझा.
आज मी परत आज रातचे आपला कसा रातचा आपला शो असतो ना.
भाई रातचे कॅमेरामॅन आपलं डायरेक्ट सकाळच्या एवढं रातची पब्लिक आखी बाय दाखवली.
माझी आता चलो बाय.
सो गाईज, हिव पण मला खूप लागलाय.
हिव फार लागलाय.
आणि आमचा सेटअप खोलून, आपले सॉरी, सॉरी, ट्रस खोलून झालेला आहे.
ट्रस खोला लागलाय.
आमचा बंद झालेला आहे बँड बिंड वगैरे सर्व.
निघायचा प्लॅन आहे, पण आता ट्रस जरा खोलता.
सारप्याला ते खोललाय, तसा काय नाही, सारप्याला ते खोललाय ना, त्याची बहिणीच नदी नाचायला लागलाय.
तिकडे नाचताय गाणी लावून ना.
गाणी लावून आम्ही पण गेलोय ना, काय सांगायचं.
हा, धीरा भाई तिकडे वाजवितो
पॅड. वाजवितो पॅड, तसा काय सांगतो तो. त्या मानात हिव लागलाय ना.
आमचा फार हिव लागलाय.
पण माना हिव लागलाय ना, पण असा कोणालाच हिव लागेल नाही.
नाही,
अरे, पण बस ना, थांबा ना. चला तर मग, सकाळचे मग दाखवतो लगीन लागेल ते.
चला. बाय बाय. तो पब्लिक आताच उठला ना, एक खतरनाक पेटला माणूस हो पाय, सकाळी हप्ता मारा लागलाय. मांदेली ना बोंबला ना कांदा घेऊन जेवा लागला यो. लादला भाई. दोस्तार तर लादला ना ये ना. आता आम्ही झालो उड्या दिया, फार उड्या द्यायचं हो आद्या भाई से दोघं जण.
तर चालेल तर मग आता आम्ही अंगदा जाता, तिथून जरा अर्धा दाखवून आम्ही तुम्हाला.
आम्ही अंग जाताना किती मजा करतो.
हा, चालेल तर मग चला.
चला, बाय.
ये यावरच याचा आता ऋतिक तर.
घाबरत आहे. हे बाई, जा सर्कसचा काम करा. आम्ही जर जा तिकडे बाहेर दिसातलं सर्कस करायला लाव. तिकडच्या जा जरूर.
जमत नाही.
हे असं यायला का तिकडे ना. ऋतिक तर अजून येतो.
मागे बिहत होतो सांगितलं.
मागं बिहत आहे होतो. करायला असा ना ऋतिक कसा वाटत तुला?
आई, पडला तर बाहेर.
ना इकडचा पडा तर पाण्यात.
पाण्यात. पहा सर्कस, पहा सर्कस, सर्कस.
डेंजर काम अंग होता तुझी.
पाणी निवडायला घेवड्या देश करत आहे. हा. यो, यो, फार मारत यो.
तो गाइस, मी तर आता अंग धुवून आला हूँ. उभा फार. हे आमचे मोठं मोठं माणूस, ते ओखत फार. बाकी तिकडे हा बाहेर नाद्यान चीड आणलाय, थंडा नाही पाणी मी पे. थंडा बिंडा पिऊ जरा. तयारी बियारी करून ना मस्त बसेल हा टाइमपास. आला हँडसम दिसत असेल. ते लिपस्टिक नाही मिळत, नाही तर लिपस्टिक समजा ते गोल्याच आहे खास म्हणून. अरे ना ते होते कडकडे उडत असं होता, पण बराच जागा होती तिथं. तो आधी भाई तिकडे शूटिंग करायला लागलाय, फोटोशूट. बाकी मग कोणा होतं. तर रात्रीच काय एन्जॉय केलास का नाही?
असा फिट एन्जॉय केला, डायरेक्ट असा लोलून मी ह्याचा डान्स केला.
लोलून का हाफ पॅन्ट नाचायला लागला पाहिजे.
पण आहे इकडे लगे गेले.
दुसरीकडे जा माहित नाही. तर जर उसाट आम्ही पण तुम्हाला भेटता ब्लॉगमध्येच.
लगीन लावायला लावलाय. तर तुम्ही पाहू शकता.
न जले समुद्र
दोन शब्द सांग.
कुर्यात् सदा मंगलं शुभलग्न सावधान.
पब्लिक दाखवली.
लक्ष्मी को शुभ पारिजातकसुरा धन्वंतरी चंद्रमा गावा
आम्ही सेटअप इकडे लावलाय आज. ऊन आहे ना जास्ती, तर मग सेटअप इकडे लावायचा झालाय.
मधुदा सुरेश्वर ब्रह्मादिरे
भूक लागले मला, फार भूक लागले. एकदम वाजवला ना, डायरेक्ट वाजवला का?
आता कलिंगड खाणार आहे.
वाजवला का लगेच जेव्हा.
तमुको विषं हरिजनं शंखो मृदं चामुण्डे रत्नानि चतुर्दशं प्रतिदिनं
चालेल तर मग.
तुम्हाला पुढचा दाखवतो.
कुर्यात् मंगलम्.
तर ते कोली गीत वाजून कसा वाटला? मूड नाही, अख्खं झोपच आहे फार का.
मूड तारप्याशिवाय मूड नाही भाई.
आम्हाला तारपाच बरं वाटत. इकडे पब्लिक कसं आहे, नवरा करायला असतो. मान दिलाय.
नाही, मान दिलेला आहे.
मान दिलाय काय? गेम पहिला ना मान दिलाय. अभी 8 तारीख को पुढे जाता.
8 तारीख को हम हालोली बोट.
हालोली बोट और 9 तारीख को भी है सकवार में.
सकवार भारत जायला लागलो, सफर भरत.
फिर 15 तारीख को सारनी मानीपाड़ा, चारों टीमें है ना? बहुत एंजॉय.
गोडूदा रात्रीचा जो डान्स राहिला.
काय नाचत बिचत का अजून तर? तो
ऑर्डर कंप्लीट हो गया.
कंप्लीट हो गया हमारा.
और हम लोग बैठ गए हैं यहाँ पे. अभी वो कौन सा ते तारला चिकटवे ते चिकन ते अभी खा रहे हैं.
चिकन मसाला खाने के लिए.
ते मांगा है, वो ठंडा तीन है उधर.
वो पियेंगे और फिर घर जाएंगे.
तर काय सांगाल, फार भूक लागेल होती पण आपण जिरले.
खायला दोस्तार हा.
ना शेठ तिकडे जरा बिझी आहे, टेन्शन मध्ये आहे. तिथं पाच इथं ठेवलं आम्ही.
आमचा गाडी दुसरे के जाते नाही.
आमची गाडी जाते हे नाशिकला.
धीरूभाई.
धीरूभाई तिकडे मोबाईलवर बिझी. कसा कसा ते टाइमपास ना.
टाइमपास जरूर करू आणि मग घरात जाणार असा.
ओय ओय भाई, आरामात.
हे ब्लॉगची आम्ही एंड इथंच करू. तर तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा जास्तीत जास्त.
सबस्क्राईब करा, नक्कीच आणि खूपच आम्हाला मदत करा रे.
नक्कीच करा म्हणजे हा ना.
आमचं गरिबी चाललंय.
फार गरिबी चाललंय. चला, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
चलो,
तब तक बाय.